रात्रीचे दोन वाजून गेले होते तरीही नंदा जागीच होती स्वैर कल्पनांच्या लाटांवर ती सारखी इकडून तिकडे फेकली जात होती पहिल्यांदा देवदत्ताच्या काळजीने तिचे मन व्याघ्र झाले आज तो मोहाला बळी पडला होता खरा मात्र आपली आठवण होऊन बैठकीतून मध्ये चुटून आला होता पण अपरात्रीच्या शिकारीला लागणारा सावधपणा त्याच्या अंगी असेल का छे आपण त्याला जाऊ द्यायला नको होते ती सारखी मनात म्हणत होती गेल्या दहा बारा तासात आपण जे पाहिले जे ऐकले जे वाचले जे अनुभवले ते सारे भयंकर असेल तरी सत्य आहे आपल्यासारख्या हाडा माणसांच्या जगात घडलेले आहे मध्येच तिला थोडीशी भोंगी आली की वाटे कुणीतरी फार दूरच्या बेटावर आपणाला नेऊन टाकले आहे आणि तिथल्या रानटी माणसांच्या भयानक गोष्टी आपण ऐकत आहोत पण लगेच तिला जागे डोळे उघडून ती पाहू लागेल वंद स्तंभावर लटकलेल्या ख्रिस्तांचे चित्र तिला समोर दिसे आपण चंदनगडावर आहोत देवदत्ताच्या बंगल्यात आहोत अशी तिची खात्री होईल मग तिचे मन पुन्हा विचारांची पाणी पिसू लागे एखाद्या अजान बालकाने रेडिओ लावण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्यावरले निरनिराळे आवाज एकमेकात मिसळून त्याला ऐकू यावेत तशी तिची स्थिती होईल देवदत्ताने सांगितलेले आपले दुःख आईने दहा वर्षाच्या मुलाच्या हातात दिलेला मद्याचा पाला देवदत्ताच्या वडिलांचे ते भयानक पत्र देवदत्त आईच्या अंगावर बंदूक घेऊन धावून का गेला याचा त्या पत्राने उलगडा होत होता पण असल्या गोष्टी या जगात घडू शकतात मनुष्य एवढा निर्दयी होऊ शकतो स्त्री अंधपाताच्या दरीत आपणाहून कशी उडी टाकते ज्याच्या कोमलपणापुढे फुलांचे मृदुत्व लज्जित होते असे कवी सांगतात ते आईचे हृदय पाषाणाहून कठोर होऊ शकते हे सारे प्रश्न नंदाच्या मस्तकात घणाचे घाव घालीत होते शेवटी अस्वस्थ होऊन ती उठली खोलीत एर झाऱ्या घालू लागली कथेतला राक्षस पाहता पाहता समोर उभा राहावा आणि त्याचे अकराळ विक्राळ रूप पाहून बालमन भेदरून जावे असे तिला वाटू लागले देवदत्ताची कहाणी तिला अनुभवाच्या अंतरंगात खोल खोल घेऊन जात होती जीवनाच्या तळाशी तिथे कसलाही प्रकाश नव्हता वाऱ्याची झुळूक सुद्धा येत नव्हती क्षणाक्षणाला सारखे होत होते ती स्वतःशीच म्हणत होती मध्यमवर्गाच्या एका सुरक्षित घरकुलात आपण लहानाच्या मोठा झालो जीवन सागराच्या वाळवंटात खेळलो तिथे शंख शिंपले वेचले तिथेच किल्ले बांधले तिथून लाटांचा पाठ शिवणीचा खेळ डोळे भरून पाहिला पण डोंगर लाटांच्या वेडात सापडलेली गलबतातली माणसे कशी गलबलून जातात हे आपण कधी पाहिले नाही जहाजांना जलसमाधी देणाऱ्या खडकांची आणि माणसांचे लचके तोडणाऱ्या माशांची आपल्याला माहिती नाही सापडत सापडलेल्या उंदरासारखी ती खोलीत फिर फिर फिरली पण तिच्या मनाची घालमेल थांबे ना मध्येच तिला वाटे अशा अपरात्री या अपरिचित जागेत भूतासारखे आपण का फिरत आहोत स्वतःच्या दुःखाचा विसर पडावा म्हणून आपण विलासपूरला आलो वसूच्या दुःखामुळे देवदत्ताजवळ गेलो त्याच्या दुःखाशी समरस झालो का केले हे आपण सारे या सर्वांपासून आपण अलिप्त राहिलो असतो तर, तर? अजून आपल्याला या सुटका करून घेता येईल इथे आपल्याला करमत नाही म्हणून उद्या वसूला सांगावे आणि सरळ मुंबईची वाट धरावे या विचाराने तिला थोडे हलके वाटले आता आपला डोळा लागेल या कल्पनेने ती अंथरुणावर पडली पण तिच्या मिटलेल्या डोळ्यांपुढे देवदत्ताच्या वडिलांच्या पत्रातील अक्षरे नाचू लागली प्रथम ठिणग्यांसारखी मग भडकणाऱ्या ज्वालांसारखी हळूहळू अधिक मोठी होऊ लागली शेवटी आकाशाच्या पाठीवर विजेच्या लेखनीने कुणीतरी ती लिहित आहे असा तिला भास झाला तिच्या मनात आले माणूस किती दीर्घद्वेषी असतो मृत्यूनंतर सुद्धा त्याची सोडाची इच्छा जिवंत राहते तिचे मन देवदत्ताच्या आईविषयी विचार करू लागले जिच्या पायी नवऱ्याने आत्महत्या केली ती बाई आता महिनेच्या महिने तीर्थयात्रा करीत आहे बापाची टोचणी असह्य झाल्यामुळे ती अशी असे फिरत असेल काय हॅमलेटची आई जगती वाचती तर तिने पुढे काय केले असते जगाचा निरोप कोणत्या मनस्थितीत घेतला असता शेवटी मानसिक थकव्याने तिचा डोळा लागला पण त्या गुंगीतही तिचे विचारचक्र फिरतच राहिले हॅमलेटची आई आणि महाभारतातील सावित्री या दोघी प्रेमाविषयी दासबाबू काय म्हणाले होते सावित्री सत्यवाणाचीच बायको का झाली तिचे लग्न अश्वातथम्याशी का झाले नाही ते झाले असते तर महाभारत पुन्हा एकदा वाचायला हवे त्यातली प्रत्येक व्यक्ती मानवाच्या सनातन दुःखाचा भाग शिरावर घेऊन अनंत काळाच्या प्रवासाला निघाल्यासारखे वाटते पण देवदत्ताच्या दुःखाशी आपल्याला काय करायचे आहे छे किती वेळा प्रश्न आहे हा केवळ कोरड्या अलिप्तपणाने या जगात मनुष्य सुखाने जगू शकेल छे माणूस जन्माला येताच अनेक अतूट धाग्यांनी जगाशी बांधला जातो. पुढच्या वाटचालीत जुने धागे तुटतात, नवे निर्माण होतात. पण या नव्या जुन्या धाग्यांचा गोफ त्याला सतत गुंफीत राहावे लागते. जीवनाला अर्थ येतो तो या गुंफणीतल्या कलेमुळे, गोफातल्या नाना रंगांच्या धाग्यांमुळे. तिला दादांची आठवण झाली. बेचाळीसच्या चळवळीपासून ते सहज अलिप्त राहू शकले असते. बापूंसारख्या कार्यकर्त्यांना आश्रय देण्याची आणि सुखाच्या नोकरीवर पाणी सोडण्याची त्यांच्यावर कुणी काही सक्ती केली नव्हती पण ते अपरिचित कार्यकर्त्यांशी बांधले गेले होते देशभक्तीच्या धाग्याने मिलिंदाची सावत्र आई त्याला सांभाळू इच्छित नाही हे कळताच माई त्याला आपल्याकडे घेऊन आली तसे पाहिले तर अक्काच्या मृत्यूमुळे ती खचली होती पण वात्सल्याच्या धाग्याने ती मिलिंदाशी बांधली गेली होती तो धागा तोडणे तिला शक्य नव्हते मुलीच्या लग्नासाठी साठविलेले पैसे बालमित्राच्या मुलाला दिले ते काय लोभाने छे मैत्रीच्या धाग्याने ते बांधले गेले होते अनेक नाजूक धाग्यांनी परस्परांशी बांधली जातात प्राणपणाला लावून या धाग्यांची जपणूक करतात त्या जपणुकीतच सारे माणूस पण भरले आहे बाहेर कुठेतरी कोंबडा आरवला ती दचकन उठून बसली संचित मनाने तिने दार उघडले बंगलाच्या उतरून ती बाहेर आली पहाटेच्या स्पर्श काटा उभा राहिला नव्हता. गंगारामाने आणलेल्या बातमीवरून तो लवकर परत येण्याची चिन्ह दिसत नव्हते मारून टाकलेल्या गाय वासराभोवती घुटमळणारी ती वागेन देवदत्ताची चाहूल लागताच जवळच्या गर्द जंगलात गडप झाली होती दोन तीन खेडूत बरोबर पर घेऊन देवदत्त तिचा शोध करीत होता आता गडावर थांबण्यात अर्थ नव्हता गंगारामला बोलावून ती विलासपूरला यायला निघाली मात्र गाव जसे जसे जवळ येऊ लागले तसतशी तिच्या मनातली धाकधूक वाढत गेली तिसऱ्या प्रहारापासून घडलेल्या गोष्टी भावनेच्या घरात आणि रात्रीच्या एकांतात तिला स्वाभाविक वाटल्या होत्या रंगलेल्या नाटकातले प्रसंग वाटतात तशा पण आता त्या तिला खटकू लागल्या गाडीतून उतरून बंगलाजवळ येताच तिचा उरला सुरला धीर सुटला आल्या पावली परतावे असे क्षणभर तिला वाटले पण ते शक्य नव्हते ती चोर पावल्यांनी आपल्या खोलीकडे गेली वसू अजून उठली नसेल ती उठायच्या आत आपण मधुरेशी खेळत बसावे म्हणजे तिच्या रागाचा पारा आपोआप उतरेल असे ती मनाशी म्हणत होती इतक्यात पार्वती चहा घेऊन खोलीत आली तिच्याकडून कळलेल्या कर हकीगतीने नंदा अगदी बैठन होऊन गेली रात्र पडली तरी नंदा परत आली नाही म्हणून तिच्या चौकशीसाठी वसूने बापूंच्या घरी नोकर पिटाळला होता पण तो तसाच हात हलवीत परत आला मग कुणीतरी नंदाताई सरकारांबरोबर गाडीत बसून गडावर गेल्याचे सांगितले ते कानी पडताच वसू संतापली जेवायच्या वेळी नंदा मावशी मला हवी तू नकोस असा मधुरेने हट्ट धरला त्या हट्टाने वसूच्या मनाचा भडका उडाला तिने मधुरेला ताटावरून उठविले फरपटत ओढत नेऊन फाडफाड मारले आई मारू नको मारू नको असे मधुरा ओरडत असताना तिला फिट आली मग खूप धावाधाव झाली डॉक्टर पहाटेपर्यंत मधुरेपाशी बसून होते आता मायले स्वस्त झोपल्या होत्या हे सारे ऐकून नंदाला चोरट्यासारखे झाले तिचे मन तिला खाऊ लागले वस्तूच्या बऱ्यासाठी आपण गडावर गेलो होतो हे खरे पण ते तिला कसे पटवून द्यायचे जे घडले ते सारे जसेच्या तसेच तिला सांगितले तर आपल्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेल का आपण काहीतरी बनावट गोष्ट रचून सांगत आहोत असा संशय येऊन ती अधिकच भडकेल जेवणाच्या वेळेपर्यंत नंदा आपल्या खोलीत बसून राहिली जेवणाची वर्दी आली तेव्हा धडधडत्या काळजाने ती वसूसमोर येऊन बसली सारा धीर एकवटून तिने प्रश्न केला मधुरा झोपलीये वसुने काही उत्तर दिले नाही डोळे रोखून विचित्र दृष्टीने ती नंदाकडे पाहत राहिली माझ चुकल काही चुकलं नाही बाई सार चुकलं माझ दाखवून वाघीन घरात आणली मी वसु जरा शांतपणाने माझं म्हणणं हे बघ नंदा देवदत्ताच्या वागण्यानं वेड लागायची पाळी आली होती माझ्यावर कुणीतरी जीवाभावाची मैत्रीण हवी होती मला म्हणून आग्रह करून तुला घेऊन आले मी इथं पुरावर बसणारी सवत नको होती मला असं वेडवाकडं बोलू नकोस बाई काही खरं सांगते तुला तुझं दुःख पाहावे ना मला म्हणून देवदत्ताची समजूत घालायला वा वा बरीच आहेस की माझा काटा कसा काढायचा हे ठरवायला गेला होता तुम्ही दोघं गडावर नाही ग नाही मधुरेच्या गळ्या शपथ सांगते तुला खबरदार माझ्या पोरीची शपथ घेतलीस तर जीव काही वर आला नाही तिचा काल संध्याकाळी गडावर तुम्ही दोघं गुलुगुलू गोष्टी कशा करीत होता हातात हात घालून कसे फिरत होता रात्री खोलीत दार लावून वसू वसू उगीच ओरडू नकोस अशी गडावर तुम्ही काय धिंगाणा घातलाय तो खडा खडा माहित आहे मला नंदाच्या डोळ्यांपुढे गंगाराम उभा राहिला आल्याबरोबर तो पार्वतीच्या कानाशी लागला असावा पार्वतीने ते सारे तिखट मीठ लावून वसूला सांगितले असेल पण गंगारामाने असे काहीतरी वेडे वाकडे ती दचकली कालच्या साऱ्या गोष्टींचा अर्थ नोकर केला नव्हता आता तो तिला भेडसावू लागला कोणत्याही कारणाने एकत्रित येणाऱ्या स्त्री पुरुषांकडे पाहण्याची शिकल्या सवरलेल्या लोकांची दृष्टी सुद्धा निर्मळ नसते मग गंगाराम सारख्याला काय बोल लावायचा वसू नंदाकडे क्रूर दृष्टीने पाहत होती नोकर चाकरदारांना कान देऊन हा तमाशा ऐकत असतील हे मनात येताच नंदाला मेल्याहून मेल्यासारखे झाले आपण गप्प बसलो तर सर्वांचा संशय अधिक पळावेल या भीतीने ती मोठ्याने म्हणाली कुणालाही विचार वसू देवदत्त अचानक गडाखाली गेले एका वाघिणीच्या शिकारीला विकट हास्य आणि वेड्यासारखे हातवारे करीत वसू उद्गारली देवदत्त वाघिणीच्या शिकारीला गेले का वाघिणीनंच त्यांची शिकार केली ती आणखी काही बोलणार आहे असे तिच्या अर्धवट उघडलेल्या ओठांवरून वाटत होते पण तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही तिच्या हातांचा चाळा मात्र सुरू राहिला नंदा खाली मान घालून मुकाट्याने भात कालवू लागली इतक्यात घामाघूम झालेली पार्वती धडपडतच आत आली घाबऱ्या घुबऱ्या आवाजाने तिने हाक मारली वैनीसा काय तिरसटपणाने वसूने विचारले सरकारासनी तिच्या तोंडातून शब्द बाहेर फुटेना बसू संतापाने ओरडली अगं सटवे नीट सांग की काय सांगायचंय ते सरकारासनी वाघिणीनं दागदार गेला ती आणायला नंदाच्या हातातला घास हातातच राहिला